हॉटेल किंवा ढाब्यावर मिळते अगदी तसाच पनीर मसाला आपल्याला घरात सुद्धा अगदी सहज करता येतो. यासाठी सगळं साहित्य आपल्या घरातच असतं. पनीर सुद्धा अगदी तुम्ही घरी बनवू शकता. तर कढईमध्ये तेल घालायचं, जिरे आणि काही मी खडे मसाले घातले आहेत. कांदा अगदी बारीक चिरून घालायचा, आलं लसणाची पेस्ट घालायची, त्यानंतर लाल मिरची आणि थोडंसं बेसन घालायचं, म्हणजे या भाजीला थिकनेस चांगला येतो आणि चमकसुद्धा छान येते. नंतर बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे, काही सुके मसाले घालायचे, हळद, तिखट, धणे जिरे पूड, गरम मसाला. थोडंसं पाणी घालून तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा आणि असं तेल सुटायला लागलं की मग यामध्ये अर्धी वाटी फेटून घेतलेलं दही घालायचं. तर दही शक्यतो ताजंच घालायचं, फार आंबट घ्यायचं नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल तर आधीच एक घंटा बाहेर काढून ठेवा. आता पाणी घालून मी हे छान सगळं शिजवून घेतलं. त्यानंतर कसुरी मेथी घातली आहे. आता इथे मी पनीर घेतलंय, तर ते यामध्ये घालायचं आणि छान भाजी शिजवून घ्यायची. तर पनीर बरेच जण तुपावर फ्राय करून सुद्धा घेतात, तर तुम्ही तसंही फ्राय करून घालू शकता. तर मस्त आपली चमचमीत भाजी तयार आहे.